गाईज, आज बनवतो आपण बांगड्याचं कालवण. ते कसं बनवतात ते बघूया. इथे आपण बांगडे घेतलेले आहेत दोन. इथे आता आपण खोबरं घेतलंय, कोथिंबीर घेतले आणि लसूणच्या पाकळ्या घेतल्यात. हे आपण मिक्सरमध्ये लावून घेऊया आता. हे आता आपण मिक्सर करून घेऊया. आता आपण हे टाकतोय हळद थोडीशी, मग टाकूया त्यात मसाला, नाही घरचा मसाला. मग त्यात टाकू आपण वाटण.
चिंचेचं खोळ.
चिंचेचा खोळ टाकून घेतो आपण.
आता फोडणी करणार.
आता आपण ह्याची फोडणी करूया. आता आपण इथे घेतलंय तेल. आता आपण त्यात टाकणार आहोत लसूण.
आता
आपण त्यात टाकतोय बांगडा. सगळं आपण घेतलेलं एकत्र आणि वाफ न जाण्यासाठी आपण त्यात ठेवतोय डिश. आता आपण डिश काढून घेतोय आणि त्यात आपल्याला जेवढं कालवणाला आता पाणी लागणार आहे तेवढं आपण टाकून घेऊया.
मिक्सर धुवून घेतलेलं पाणी, साधं पाणी.
आणि त्यात आपण टाकतो चवीनुसार मीठ.
आता आपण हे कालवण रेडी होऊन देऊया. आता आपलं तिथे कालवण रेडी होते, तर आपण तोपर्यंत इथे हळदीच्या पानातले बांगडे करून घेऊया. त्यासाठी आपण बांगडे आधी मॅरिनेशन करून घेतलेले आहेत. त्याला आपण लावलं आहे लिंबू, आलं लसूण पेस्ट, तिखट आणि हळद.
अर्धा तास ठेवली.
आणि त्या अर्धा तास आपण ठेवून घेतलेले आहेत. आता आपण ते मॅरिनेशन केलेलं आहे, ते आता करून घेऊया. इथे हळदीचं पान घेतलेलं आहे, त्याच्यात आपण बांगडा बांधून घेऊया. बघा, हा बघा, हा असा आपण हळदीच्या पानात बांधलेला आहे बांगडा.
आता पाऊस गेला ना, ते हे झाले.
इथे आता आपण एक तवा घेतलेला आहे, त्यात आपण थोडंसं तेल टाकतोय.
थोडासा.
त्यात आपण आता बांगडा शायडो फ्राय करून घेऊया. इथे आता आपला बांगडा शॅडो फ्राय होते, एक साईडला आपलं कालवण रेडी होते. आता आपण ह्यांना रेडी होऊन देऊया. इथे आता आपलं कालवण रेडी झालेलं आहे. त्यात आपण कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता आपण दुसऱ्या साईडला बांगडे ठेवलेत शायडो फ्राय व्हायला, ते रेडी होऊन देऊया. इथे आता आपण ह्याला पलटी करून घेऊया. इथे आता आपले बांगडा फ्राय झालेला आहे. आता तो आपण काढून घेऊया. आपण त्याचे आता वरचे दोरे कापून घेतोय.
खूपच धार आहे ग.
तवा गरम आहे, जरा हळू कर. इथे आता आपलं बांगड्याचं कालवण आणि बांगडा फ्राय रेडी आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.